Hello and welcome back to our YouTube channel. तसं तुम्ही बघितलं, गणपती सेवा मी आलेली होती तेव्हापासून मी मम्मीकडेच राहिलेली आहे आणि 2-3 दिवस झाले मम्मीकडे <laughs> आली आहे, कारण काय सॅटर्डे संडेसुद्धा होता. अँड आम्ही झालेलो आहे रेडी आणि आम्ही निघणार आहोत आता. <laughs> सो अचानक प्लॅन बनलेला आहे, अचानकच असं झालं डिसाईड की आपण फिरायला चाललोय म्हणून. आणि किती दिवस झाले आम्ही असं सगळं, आम्ही सगळे घरातले मेंबर्स म्हणजे काका काकी, पृथा, मम्मी, मी, दादा असे आम्ही म्हणजे सोबत असं कुठेतरी गेलोच नाही आहे. म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर तर I don't think आम्ही गेलोच आहे बिलकुल पण. 3 वर्ष होत आली आणि असा अचानक प्लॅन बनला आणि मी त्या प्लॅनमध्ये सुद्धा नव्हते. मी त्या आधीच बोलले की मी नाही येणार आहे म्हणून, मला घरी जायचं आहे कारण काय सुट्टी होती तर. पण ही मम्मी <laughs> एवढी मागे लागली माझ्या की मला जावंच लागलं.
चल चल चल.
चल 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 चल, रात्री 12 वाजेपर्यंत मी बोलली मी नाही येणार आहे म्हणून. पण ती माझ्या एवढी मागे लागलेली, शेवटी इच्छा होती मम्मीची.
आम्ही रेडी झालो.
<laughs> सो आम्ही झालेलो आहे रेडी. कुठे चाललो आहे ते तुम्हाला पोचल्यानंतर समजेल. वन डे ट्रिप असणार आहे, आजच जाऊन आजच परत येणार आहोत. सो let's see काय काय मजा होणार आहे, कोण कोण असणार आहे आज आपल्या जर्नीमध्ये.
हो गया चालू.
<laughs>
Good morning.
चलो.
चलो Shirdi. Shirdi में मिलते हैं हम सोते अभी रात भर नींद नहीं हुई कुछ नहीं। निखिल को भी नहीं और मेरे को भी नहीं, गाड़ी तो इनको चलाना है।
ठीक है, मेरे को सिर्फ मेरी गाड़ी चलाने आती है.
चलेगा ना? मैनुअल है, अपन ऑटोमेटिक करेंगे, वो बीच में गैरेज मिलेगा अपने को तो ऑटोमेटिक करेंगे अपन, शिफ्ट करेंगे उधर।
उसकी गाड़ी पीछे पीछे आई है, देख इधर खड़ी है.
अरे हे काय, हे बघा ही मॅडम कशी झोपली. फायनली घेतला आम्ही ब्रेक. भूक लागले ना.
देख भाई, अपना ऑर्डर मेमोरी है।
आपण
चेक कर।
सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहे Shirdi ला. ऋता आधी झोपलेली, मी नंतर झोपलेली.
दोघांची झोप झालेली आहे अशा प्रकारे.
खूप खूप म्हणजे खूप वर्षांनी आम्ही आलोय Shirdi ला. आधी लहान होतो तेव्हा एकदम यायचो, आता एवढ्या वर्षांनी आलोय. मस्त ना, पण लवकर आलो समृद्धी महामार्गामुळे, म्हणजे असं वाटलं नाही जास्त की खूप हेक्टिक होतं वगैरे. हा, 4.5 तासामध्ये आलो सुद्धा आणि मस्त प्रवास झाला. फक्त एक दोन जणांना आम्ही मिस केलं, ते म्हणजे सूरज आणि ऐश्वर्या, दोघं पण नाहीत बिचारे. सो
पास काढायचं का नॉर्मल जायचंय? पास 500 200 रुपयाला आहे. नॉर्मलला काही गर्दी नाही इतकी. एक पैसे वगैरे नाही घेत दादा. आमचं दुकान आहे, चपला वगैरे ठेवायला पण.
आपण तिकडे जावं लागेल.
इथे दर्शनासाठी सुद्धा आता ऑनलाईन सुविधा केलेली आहे. तर हे QR scan करून किंवा डिजिटली इकडे आपण पासेस काढू शकतो. सो खूप इझी आहे. आणि आलेलो तेव्हा, आधी आलेलो तेव्हा काहीच नव्हतं, पण आता एवढ्या सुखसुविधा झालेल्या आहे. आणि जर डायरेक्ट एंट्री करायचं असेल तर दर्शनाचे पर पर्सन हे चार्जेस आहेत. चांगलं केलं ना डिजिटल पास.
तोपर्यंत द्वारकामाईचं दर्शन घेऊ ना आपण.
हा, टायमिंग आहे का काय पासचा?
Successfully we got the ticket, darshan ticket.
देखा डिजिटल करने का फायदा.
क्या जरूरत है इतना, उधर जाएगा छह टिकट दे बोला देगा वो डायरेक्ट, जरूरत ही नहीं इतना मेहनत करने का.
<laughs> अरे
फोन सबमिट करायला.
चला.
काय आहे?
तर द्वारकामाईचं दर्शन घेऊन चाललंय. आता आम्ही चाललोय चावडीचं दर्शन घेण्यासाठी. अजून दर्शन नाही झालं, पण त्याच्या आधी शॉपिंग झाली आहे. हा प्रथा,
हो, खूप शॉपिंग केली आहे सध्या आम्ही. आता चाललोय लाईनीला.
आता चालू, कारण का आम्ही 2 वाजताचा, आम्हाला वाटलं की आम्हाला इकडे जास्त टाइम लागेल म्हणून आम्ही 2 वाजताचा एंट्रीचा केलं.
अरे वॉच
तो पण चालत नाही,
मला नाही माहिती.
आधीच विचार नाही. तसं पण ठेवणार आहे ना मोबाईल, विष्णूचा माझा आहे ना. सो आता आम्ही चाललोय दर्शनाच्या लाईनीसाठी आणि इथे असं ते लोक बोलतायत की दर्शनाला जो VIP pass घेतला आहे त्याच्यामध्ये ॲटलिस्ट 1 तास तरी लागेल. सो let's see कितना लगेगा टाइम विष्णू.
1 घंटा जाएगा और 2 घंटा भी जा सकते हैं, पूरा दिन भी जा सकते हैं।
अरे पास लिया ना, पास लिया ना.
भरोसा नहीं है दीदी, पब्लिक बढ़ रहा है, तुम लोग लेट कर रहे हो। ये देखो भक्त जा रहे हैं अंदर, अंकल पूरा साल का मन्नत मांग रहा है।
बिचारा काकांची एवढी श्रद्धा आहे की ते म्हणजे मंदिरामध्ये गेल्यावर आपण नुसतं पाया पडून बाहेर येतो, तर इथे ते जवळजवळ पूर्ण वेळ वेळ घेऊन पाया पडून देवाला सगळं वर्षभराचं सांगून
हाँ, अरे इधर 6 जन का हो रहा है दर्शन, होके बाहर आ रहा है अंकल उधर ही।
बिचारा.
वो 5 साल के बाद जा रहे हैं ना Shirdi.
क्या 5 साल के बाद आया आप लोग?
हाँ म्हणून 5 साल के बाद आए तो इतना 5 साल का बताना होगा ना.
हाँ, ये तो अंकल इतना ऐसा क्यों बता रहा है? समृद्धि मेरे को पूरा पता है। 5 साल
वो जाके आए थे बीच में.
काकाने पैसे काढले, तो म्हणतो पुरा डाल दो, पुरा डाल दो.
डबल आएगा अपने को पैसा।
हे करायलाच जागा नाही ना ते.
आमचं दर्शन झालेलं आहे आणि ऑलमोस्ट 20 मिनिटामध्ये आमचं दर्शन झालं आहे. आणि मी इथे आली आहे जिथे तुम्ही आता त्याच्या आधी व्हिडिओ बघितला असेल. इकडे साईबाबांची एक मस्त प्रतिकृती केलेली आहे ज्याच्यामध्ये असं पाणी खाली येत आहे. पहिले इथे फाउंटन होता, त्याच्या जागी हे केलं आणि मी खूप वर्षांनी आले त्यामुळे मी पहिल्यांदा बघितलं हे झालेलं.
आणि दर्शन एवढं छान झालं, एवढी काही गर्दी नव्हती. आम्हाला वाटलं सॅटर्डे असेल तर खूप जास्त गर्दी असेल, पण एवढी गर्दी नव्हती सॅटर्डे असून सुद्धा. आणि आम्ही पास घेतलेला, 200 रुपयाचा पर पर्सनचा पास होता, सो तो घेतलेला होता. सो त्याच्यामुळे लवकर दर्शन झालं, म्हणजे 20 मिनिटाच्या आत दर्शन झालं. आणि ते बोलतात 11 ते 12पर्यंत इथे आरती असते, सो त्यामुळे तेव्हा दर्शन बंद झालेलं असतं आणि त्याच्यानंतर 1 नंतर दर्शन स्टार्ट होतं. सो तुम्ही जर आलात तर 1 नंतर, म्हणजे तेव्हा तोपर्यंत थोडी जास्त गर्दी होते, म्हणून 2 नंतरचा स्लॉट घेतला तर थोडं तुम्हाला लवकर दर्शन घेईल. आम्ही पण सुद्धा तसा स्लॉट घेतलेला होता. आणि इकडे पृथाने माझे फोटोशूट काढून झाले.
चला आता भूक लागली.
गलत बोला, गलत.
हा, भूक लागली. चलो bye. Fast and furious Fatima.
Fatima ji चलो, fast and furious Fatima.
चलो बाय.
चलो बाय बाय.
बाय.
चल.
चलो गुड नाइट, चलो बाय बाय.